लक्ष्मीमध्ये किती ताकद असते हे मला या निवडणुकीत पहिल्यांदा माहिती पडलं, गोरंट्याल. जर आम्ही निवडून आलो तर हा महाराष्ट्र देशाचा भाग राहणार नाही, पाकिस्तान किंवा चायनाचा अविभाज्य भाग होईल असं वातावरण तयार झालं होतं, गोरंट्याल. जालन्यात एखाद्याने म्हटलं की कैलास गोरंट्यालने आमची प्रॉपर्टी खाल्ली तर मी राजकारण सोडून देईल, गोरंट्याल यांचा अर्जुन खोतकरांना उद्देशून टोला. मी शेतकऱ्यांचा साखर कारखाना खाल्ला नाही, व्यापाऱ्याचं दुकान खाल्लं नाही, कोणाची जमीन खाल्ली नाही, गोरंट्याल यांची अर्जुन खोतकर यांच्यावर नाव न घेता टोलेबाजी. कर्म तुम्हारे वापस आएंगे, गोरंट्याल यांचा खोतकरांना उद्देशून इशारा. माझं नाव कैलास आहे, मला भोलेशंकर म्हणतात. जोपर्यंत सरळ आहे तोपर्यंत शांत आहे आणि ज्या दिवशी तिसरा डोळा उघडेल त्या दिवशी त्राही त्राही होईल, गोरंट्याल. मी पुन्हा येईल असं म्हणत नाही, मी दावेशीर येईल, गोरंट्याल यांनी व्यक्त केला विश्वास. लक्ष्मीमध्ये किती ताकद असते हे मला या निवडणुकीत पहिल्यांदा माहिती पडलं असं काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल म्हणालेत. जर आम्ही निवडून आलो तर हा महाराष्ट्र देशात राहणार नाही, पाकिस्तान किंवा चायनाचा अविभाज्य भाग होईल असं वातावरण तयार झालं होतं अशी खंत गोरंट्याल यांनी बोलून दाखवलंय. जालन्यात एखाद्याने म्हटलं की कैलास गोरंट्यालने आमची प्रॉपर्टी खाल्ली तर मी राजकारण सोडून देईल असं म्हणत असं म्हणत गोरंट्याल यांनी अर्जुन खोतकर यांना नाव न घेता टोला लगावलाय. मी शेतकऱ्यांचा साखर कारखाना खाल्ला नाही, व्यापाऱ्याचं दुकान खाल्लं नाही, कोणाची जमीन खाल्ली नाही असं सांगत गोरंट्याल यांनी आमदार अर्जुन खोतकर यांच्यावर नाव न घेता टोलेबाजी केली. ज्या दिवशी तिसरा डोळा उघडेल त्या दिवशी त्राही त्राही होईल असं गोरंट्याल म्हणालेत. मी पुन्हा येईल असं म्हणत नाही, मी दावेशीर येईल असा विश्वास माजी आमदार गोरंट्याल यांनी बोलून दाखवलाय. कैलास गोरंट्याल, काँग्रेसचे माजी आमदार, जालना.
आणि मंठा परतूरचे आमदार सन्मान्य बबनरावजी लोणीकर, बदनापूरचे आमदार आमचे मित्र सन्मान्य नारायणजी कुचे, व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्मान्य राठीजी, आपली आयेशा खान मॅडम, आमचे मित्र वि विजय पाटीलजी, या कार्यक्रमचे आयोजक प्रेस काउन्सिल ऑफ महाराष्ट्राचे सर्व पदाधिकारी आणि माझे मित्र.
इकडे होय ना. कोण आहे तो? कोणासोबत आहे? कोणासोबत?
लश्कर भी तुम्हारा, सरदार भी तुम्हारा, लश्कर भी तुम्हारा, सरदार भी तुम्हारा, झूठ को सच लिख दो क्योंकि अखबार है तुम्हारा. मी आपल्या या संयोजकाचा मनापासून आभार व्यक्त करतोय. रनिंग आमदारच्या सत्कारावेळी मला पण बोलून घेतला तुम्ही, म्हणजे माझा पराभव झाला नाही हे निश्चित आहे.
आणि आपला हा जालना पत्रकाराचा पंढरी आहे. आपल्या जालन्यात लोकशाही जीवन ठेवण्याचं काम कोणी केलं तर ते आपल्या पत्रकार लोकांनी ठेवलेले आहे. निश्चित आहे, साप्ताहिक असेल, दैनिक असेल, इलेक्ट्रिक असेल, हे माध्यमातून आपण जालन्याची जेवढी समस्या असेल, जालन्याचे जे अविकसित एरिया आहे, जे आता विकसित झालेला आहे, त्यात जर आमच्या पुढाऱ्यांचा जर सहभाग तर आहेच आहेच, त्याबद्दल आपले पत्रकार बंधूंचा फार मोठा त्यात सहभाग आहे. आज सिमेंटचे रस्ते झाले, पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे, लाईटचा प्रश्न सुटलेला आहे. पूर्वीसारखा जालना नाही आहे. पूर्वी म्हणायचं की जालना कैसा है यार, यहाँ आने को शर्म आती है, पण असं जालना नाही आहे. आणि प्रत्येक पुढाऱ्याला काय काम त्याने केले पाच वर्षात ते दाखवण्याचं काम तुम्ही केलेलं आहे, म्हणून मी तुमचा आभारी मानतो. पण आपल्यामध्ये काही असा लोक, दोन चार लोक आहेत, मी सर्वांचं नाव घेत नाही, की खोट्यावर बांधलेलं कसं असं तसंच आहे. मार्च नंतर बघू त्यांना पण, म्हणजे जसं माझी आणि त्यांची खानदानी दुश्मनीच आहे. आता अभय भैया आमचे मोठे बंधू आहे, त्यांचे माझं पण जमत नाही, पण आम्ही त्या लेवलवर कधी ते माझ्याबद्दल गेले नाही, मी त्यांच्याबद्दल गेलेलो नाही. नारायणराव, आपली बातमी महाराष्ट्रात जालन्याची बातमी रोज येते, काही ना काही येते महाराष्ट्रात. तुमच्या बातमीमुळं की जालना केवढं मोठं आहे लोकांना माहीत पडलं. एक स्टीलची फॅक्टरीवर आय टीचे लोक बारात घेऊन आले आणि त्याची बातमी झाली आणि मी अधिवेशनमध्ये होतो, तो पन्नास आमदार मला भेटायला आले. मला काय झालं रे बाबा? अरे बाप रे बाप, कितने बड़े सिटी का तो आदमी यार, और वहाँ का आमदार है तो. अशी म्हणजे आपली ओळख जालन्याची झालेली आहे. आपण कुठेतरी कमी नाही आहे महाराष्ट्रात हे दाखवून देण्याचा प्रयत्न आपण केलेला. तसं मा माजी आमदार म्हणजे तशी वेळ आली नाही नारायणराव तुमच्यावर, थोडा आता तुमच्याकडे काय लक्ष्मी कृपा एवढी मोठी आहे.
आणि त्या लक्ष्मीचा सदुपयोग आपण किती केलं. ज्या गावात बबलू चौधरीला लोक पैसे जमा करून दिले निवडणूकसाठी, तेच गाव बबलूचा मायनस झालं. अशी गोष्ट जेव्हा कानावर येते तर आम्हालाही वाटतं की आपण पाच वर्ष काम केलं, लोकांचं काम करावं लागतं, ड्युटी असते, पण आपण कुठं तर चुकलो याची कल्पना मला जाणीव झाली. लक्ष्मीमध्ये किती ताकद असते मला माहीत पहिल्यांदा या निवडणुकीमध्ये मला माहीत पडलं. ज्या अठरा तारीखपर्यंत माझी चाळीस हजारची लीड दिसत होती मध्ये, आणि जे अठरा नंतर लक्ष्मी माता बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है, आणि त्यात आमचे तुकडे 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 महायुती महाविकास आघाडीची झाली. जणू असा होता की जर आम्ही निवडून आलो तर हा महाराष्ट्र देशातच राहणार नाही, जसं हा पाकिस्तानचा एक अविभाज्य भाग किंवा चायनाचा अविभाज्य भाग होईल असा वातावरण तयार झाला. आता त्याला काय करू शकत? आता तर असा झाला, निवडून आलेले नेतेने या शहराच्या विकासाबद्दल बोललं पाहिजे की कैलास गोरंट्यालने इंजिनिअरिंग मेडिकल कॉलेज आणला तर मी इंजिनिअरिंग कॉलेज आणेल, कैलास गोरंट्यालने जायकवाडीचं पाणी आणला मग इकडून पाणी आणणार. आता मी काल बोललो आमच्या अस्थिंचे साप, अस्थिंचे साप कोणाला म्हणतात? घराचे, बरोबर. पण या महाराष्ट्राला ते पण माहीत नाही अस्थिंचे साप काय आहे. आणि हा दुर्दैव जालन्याचा ते पण पाचव्यांदा निवडून आला. आम्ही आमचं रडणं आमच्या स्टेजवर करणारच, काँग्रेसचा स्टेज आहे, काँग्रेस स्टेजवर आम्ही आमचा रडू. आम्ही नारायणरावला काही बोलणार नाही, बबन लोणीकरला काही बोलणार नाही. अबे आमच्या पार्टीमध्ये आम्हाला जे लोकांनी धोका दिला, आम्हाला जे हे केलं, आम्हाला ते केलं, आम्ही त्याच्याबद्दल बोलणार. मी नारायणरावबद्दल बोललो नाही. पण आता यांची म्हणजे केवढे हुशार लोक आहेत बघा.
आणि असा असा स्टार्ट केलं की नगरपालिका असेल तर यांचा पोट चालवतात. आणि मी म्हणतो बाबा, मी कोणत्या शेतकरीचं शुगर फॅक्टरी खाल्लं नाही, कोणत्या व्यापाऱ्याचे दुकान खाल्लं नाही, कोणाचं जमीन खाल्लं नाही. माझ्यावर करप्शनचा एकही आरोप नाही की जालन्यात एखाद्याने जर म्हटलं की कैलास गोरंट्यालने आमची प्रॉपर्टी खाल्ली, चला मी राजकारण सोडून देईल. मी बोलायचं नसतं, बोल बोलणार नव्हतं, पण आज जे बघितलं मी की असा फिडिंग, अरे तुम्ही करा ना डेव्हलपमेंट, कोण नाही म्हटलं तुम्हाला, तुम्ही आणा ना नगरपालिका, कोण नाही म्हटलं तुम्हाला आणायला. तुम्ही प्रयत्न करतात, आम्ही प्रयत्न करू, पण स्वतः करायचे आणि दुसऱ्याला आरोप करायचे हे बरोबर नसतात. आणि मी तर नेहमी समोर बोलतोय, कर्म is return, कर्म तुम्हारे वापस आएंगे. गीता में कहा गया कि जैसे फल जैसे कर्म करेगा वैसा फल देगा भगवान. आणि मी काल बोललो तो की भूकंप येणार आहे, तुम्ही लक्षात ठेवा. त्याच्या अर्थ तुम्ही राजकीय भूकंप लावून घेतलं, राजकीय भूकंप, राजकीय भूकंप, की दुसऱ्या दिवशी सर्व पेपरने कैलास गोरंट्यालचा प्रवेश, कैलास गोरंट्याला प्रवेश. तसा काही नाही, खुलासा करून देतो नारायणराव, ते भूकंप वेगळे आमचे. आतापर्यंत माझं नाव कैलाश आहे, मला भोले शंकर म्हणतात. जब तक सीधा है भोला है, और जिस दिन तीसरी आंख खुलेगा तो त्राही त्राही होगी, याद रखो. काल मी बोललो होतो, एक दोन शेर चांगले बोललो होतो, आमच्या पार्टीबद्दलच बोललो होतो. मतलब के है यार मगर दिल के सब काले हैं, मतलब के यार मगर दिल के सब काले हैं, मौका मिलते ही डसने वाले हैं, किस में कितना जहर है ये हमको मालूम है कि सबसे ज़्यादा सांप हम ही ने पाले हैं. मला बोलवलं विजय सकलेचाजी, महेशजी, आमचे तरुण मित्र, या सर्वांचा आभार मानतो. आणि मला आणखीन दोन चार, तुम्ही उशीर आला कारण थोडा रश आहे घरात, आता पण लोक येऊन भेटतात विजयजी. लोकांना असं वाटतं की आता हे संपलं नगरपालिकेला तर हे संपलं, तसं काही होत नाही. आणि मी कधी म्हणत नाही मी पुन्हा येईन, दावेशीर येईल, एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.